नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पीक विमाचे भाव, पीएम किसान समन्वय शेतकरी तसेच हवामानाचा लाईव्ह अपडेट आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत रहा. धनधान्य योजनेत राज्यातील 9 जिल्हे, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, संभाजीनगर, बीड, नांदेड, पालघर तसेच रायगड आणि धुळे या 9 जिल्ह्यांकरता 24,000 कोटींचा निधी. दरवर्षी 6 वर्षांपर्यंत योजना राबवणार. तेलंगणा राज्याप्रमाणे ओबीसींना 42% आरक्षण द्या, विजय वडेट्टीवार यांची मागणी. आमदारकी गेली तरी चालेल, ओबीसींच्या हक्कांवर गदा येऊ देणार नाही. यवतमाळ जिल्ह्यात अनेक जिल्हे आणि तालुके अतिवृष्टीतून वगळले. सर्वाधिक पाऊस यवतमाळ जिल्ह्यात पुसद, उमरखेड आणि महागावला खो. विद्यमान लोकप्रतिनिधी बंद, लोक शेतकऱ्यांचा प्रचंड रोष. भुजबळांना डावलून कोकाटेकडे नाशिक जिल्ह्याचा संपर्क मंत्रिपदाची धुरा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिली मोठी जबाबदारी. यंदा 15 ऑक्टोबरनंतर दुपारी ऊन आणि रात्री थंडी. दिवाळी थंडीचा कडाका. मान्सून घेणार राज्यातून लवकरच निरोप, हवामानशास्त्रज्ञांचा अंदाज. नवा GR पूरग्रस्तांना मदत, 347 तालुक्यांना दबाव येता, चौथे जिल्हे समाविष्ट. 65 लाख हेक्टर पिकांची नासाडी. 10वी आणि 12वी विद्यार्थ्यांना फी माफ, विद्यार्थिनींना दरमहा 2000 पॉकेटमनी, मंत्री चंद्रकांत पाटील यांची घोषणा. महाराष्ट्रातील 5 लाख विद्यार्थिनींना सक्षम करण्यासाठी दरमहा 2000 पॉकेटमनी कमवा आणि शिका या योजनेतून मिळणार असल्याची घोषणा उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली. जालना जिल्ह्यात नुकसानीचे 68% पंचनामे. रविवारपर्यंत 100% पंचनामे होण्याचा जिल्हा प्रशासनाचा दावा. जिल्ह्यात 32% पंचनामे अद्याप देखील बाकी. पंचनाम्यानंतर भरपाई मिळणार. नुकसानग्रस्त पिकांमध्ये द्राक्षाचा देखील समावेश. सोमवारपर्यंत पंचनाम्याचा अंतिम अहवाल तयार होण्याचा दावा. मेहकर आणि लोणारला देखील मिळणार मदत पॅकेज, सवलतींमध्ये समावेश, शासन परिपत्रक जाहीर. विमानाद्वारे जलस्रोतांची पाहणी, वैनगंगा ते पैनगंगा नदीजोड प्रकल्प. मेहकर तालुक्याचे सर्वेक्षण. मेहकर आणि चिखली तालुक्यातील काही गावा शिवारांमध्ये लहान विमानांद्वारे जलस्रोतांची पाहणी करण्यात आली. विमानाच्या घेट्यांमुळे नागरिकांना कुतूहल आणि भीती देखील वाटली. लाडक्या बहिणी केवायसीने बेजार राज्य, तांत्रिक विभाग लवकरच अडचण सोडवणार. 18 नोव्हेंबर 2025पर्यंत मुदत आहे. जळगाव जिल्ह्यात प्रशासनाकडून 15 तालुके आपत्तीग्रस्त घोषित. नैराश्यग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा. 83,000 हेक्टरचे नुकसान झाले. मदतीसाठी शेतकऱ्यांना ई-केवायसीमधून सूट. शासन परिपत्रकामुळे दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरकारी मदत जमा होण्याचा मार्ग मोकळा. पॅकेजच्या माध्यमातून 253 तालुक्यांमध्ये शेतकरी आणि आपत्तीग्रस्तांना मदतीचा हात मिळणार आहे. मदत आणि पुनर्वसन विभागाने गुरुवारी उशिरा याबाबतचा शासन निर्णय जारी केलाय. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळे, सोपी व्हावे यासाठी ई-केवायसीच्या प्रक्रियेमधून सूट देण्यात आलेली आहे. सगळ्या योजना कायम चालतातच असं नाही, अजित पवार यांचं वक्तव्य. ज्या काही योजना सुरू असतात त्या योजना कायमच्या चालतात अशातला काही भाग नाही. त्या त्यावेळीची परिस्थिती लक्षामध्ये घेऊन काही बदल केली जातात. आता आनंदाचा शिधा मिळत असताना तो ठराविक लोकांनाच मिळायचा, पण लाडक्या बहिणीचा पैसा हा जास्त माझ्या बहिणीला मिळतोय, असं वक्तव्य अजित पवार यांनी केलंय.
माळेगावचा 3450 रुपये अंतिम दर, अनुदानासह 3600 रुपयांपर्यंत दर मिळणार, शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण. सीसीआयच्या कापूस खरेदीला अद्याप प्रतीक्षा, नोव्हेंबरमध्ये लागणार खरेदीचा मुहूर्त. शेतकऱ्यांसाठी सरकारने जाहीर केलेली आकडेवारी फसवी, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांची टीका, कर्जमाफी करण्याची केली मागणी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये शक्य ते महायुती, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे वक्तव्य, मैत्रीपूर्ण लढतीचे देखील संकेत, दणकेबाज यश मिळवण्याचा दावा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळणार 2000ची भाऊबीज, शासनाकडून 1 कोटी रुपयांचा निधी प्राप्त, मंगळवारापासून खात्यावर पैसे वर्ग होणार. ओबीसीना भडकवू नका, चंद्रशेखर बावनकुळे यांचा इशारा, शासनादेश हैदराबाद गॅजेट पुरताच मर्यादित. बाधित तालुक्यांमधून हिंगोली आणि सेनगावला वगळलं, शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप. हिंगोली आणि सेनगावामध्ये आंदोलन, स्थानिक ग्रामपंचायतीसाठी 10% वाळू साठा राखीव, घरकुलांना वाळू देण्यासाठी डेपोमध्येच व्यवस्था. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत राज्यात मंजूर झालेल्या 30 लाख घरांसाठी प्रत्येकी 5 ब्रास वाळू मोफत देण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतल्यानंतर राज्यातील प्रत्येक वाळू साठातील 10% वाळू स्थानिक ग्रामपंचायतीसाठी राखीव ठेवली जाणार आहे. उर्वरित 90% वाळूचा लिलाव करण्याचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. ऑगस्ट आणि जुलैमधील नुकसानग्रस्तांचे काय? शेतपिकांचे नुकसान, मदतीच्या लाभाची अपेक्षा, वाढीव मदत फक्त सप्टेंबरसाठी. आता शेतनांगरणीचा भार ट्रॅक्टरने, नांगरणीचे प्रति एकर दर 1500 ते 2500 रुपयांवर. अतिवृष्टीने हैराण शेतकऱ्यांच्या मुलामुलींचे लग्न लावून देऊ, एकनाथ शिंदे यांची गवाही. मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अनेकांच्या मुलामुलींचे लग्न बाकी आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांच्या मुलांचे लग्न लावण्याची जबाबदारी शिवसेना घेणार अशी घोषणा केलेली आहे. मान्सून घेणार महाराष्ट्राचा निरोप, अलिबाग, अहिल्यानगर आणि अकोल्यापर्यंतच्या भागांमधून माघार. पुणे नाशिक रेल्वे प्रकल्प मार्गी लावणारच, खासदार अमोल कोल्हे यांची गवाही. विशेष पॅकेजमधून वगळल्यामुळे संताप, हिंगोली, नांदेड आणि अमरावती जिल्ह्यातील शेतकरी आक्रमक झालेत. अमरावतीमधील 6 तालुके वगळण्यात आलेत. समर्थ बँकेतून लवकरच मिळणार पैसे, दिवाळीसाठी प्रत्येक खात्यातून 15,000 रुपये काढण्याविषयी बँकेचा आरबीआयला मेल. व्यापाऱ्यांकडून कमी दरात कापूस खरेदी, 40 गावात सीसीआयचे केंद्र तात्काळ सुरू करण्याची मागणी, शेतकऱ्यांची अपेक्षा. पंचनाम्यात क्षेत्र कमी दाखवून तलाठ्याकडून शेतकऱ्यांचे नुकसान. बोरगडे, कासला, सिओदरा गावातील प्रकार, शेतकऱ्यांची तहसीलदारांकडे तक्रार. शासनाकडून शेतकऱ्यांना 100% नुकसान भरपाई देण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या गेल्यात. मात्र तालुक्यातील बोरगडी सज्जेतील तलाठ्यांकडून शासनाच्या आदेशाची पायमल्ली करून जाणीवपूर्वक 100% खरडून गेले तरी 55 ते 60% नुकसान दाखवून शेतकऱ्यांना शासनाकडून मिळणाऱ्या अनुदानामध्ये खोडा घातला. अतिवृष्टी नसलेल्या तालुक्यांना देखील मदत. निवडणुकांमुळे पूरग्रस्त पॅकेजमध्ये अधिकाधिक तालुक्यांचा समावेश. शहरी नक्षलवादांच्या धर्तीवर आता शहरी शेतकरी, सरकारचा जावाई शोध. ग्रीसटॅगविना 30% शेतकरी मदतीपासून वंचित. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी केवायसीची अट रद्द करून ग्रीसटॅग नोंदणी ग्राह्य धरण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केल्यानंतर राज्यातील 30% शेतकऱ्यांची ग्रीसटॅग नोंदणी झाली नसल्याचं वास्तव समोर आलंय. अखेर आर्थिक पॅकेजमध्ये आष्टी तालुक्यात जून ते सप्टेंबरमध्ये बाधितांना मदत. आष्टीचा अन्याय दूर झालाय. शेतकऱ्यांना आज मिळणार 42,000 कोटींची भेट, केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चव्हाण यांची माहिती.
दिवाळीपूर्वी मिळणार का पीएम किसानचे पैसे? शेतकऱ्यांचा सवाल. 5पर्यंत पटसंख्या असलेल्या शाळा बंद होणार नाहीत, आधीचा आदेश अखेर मागे घेतलाय. शिक्षकांकडून स्वागत. कर्नाटकात शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 17,000 रुपये नुकसान भरपाई, एनडीआरएफच्या निष्कंच्या दुप्पट मदत. कर्नाटकातील विजापूर, कलबर्गी आणि जवळच्या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीने 12 लाख हेक्टरवरील शेतपिकांचे नुकसान झाले. किसान आयडीमध्ये महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर. 14 राज्यांमध्ये आतापर्यंत जारी केलेत 72 दशलक्ष ओळखपत्रे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.